रोहा तालुक्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या शेताच्या बांधावर जाऊन प्रांताधिकारी, तहसीलदार यांनी पाहणी केली. तातडीने पंचनामे करण्याचे आदेश दिलेत. रोहा तालुक्यात गेली 3-4 दिवस पावसाने घातलेला थैमान. कोलाड खांब परिसरातील तिसे, चिंचवडी, वरसगाव, कोलाड, गोवे, मुटवळी, शिरवली, पुगाव, पुईसह तालुक्यातील अन्य भागातील शेतकऱ्यांचे उन्हाळी हंगामातील उभ्या असलेल्या भात पिकांचे शेतात पाणी साचल्याने खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास, मोत्यासारखी कणसे आदी अवकाळी पावसामुळे नुकसान झाले होते. त्यात अधिक त्याला जोडूनच 3 दिवस धुवाधार पाऊस कोसळल्याने येथील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्याची पाहणी तसेच त्यांना धीर देण्यासाठी रोहा प्रांताधिकारी खुटवड, प्राधिकारी देशमुख, कृषी अधिकारी, मंडळ अधिकारी यांनी मंगळवारी 27 मे रोजी तिसे येथे शेताच्या बांधावर जाऊन त्यांच्या नुकसानीची पाहणी करून 100% नुकसानीचे सदरील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे पंचनामे तातडीने करण्याचे आदेश प्रांत अधिकारी यांनी अधिकारी वर्गाला दिले आहेत. महाराष्ट्र वेदभूमीसाठी श्याम लोखंडे, रोहा, रायगड.
20, 25, 22,000, 22 क्विंटल भात काढतो आम्ही. हा मग खर्च जवळजवळ 25,000 एकरी, जवळजवळ 25,000 खर्च होतो एकरी पलीकडे जवळजवळ. ते ट्रॅक्टर अमुक तमुक घेतल्यानंतर तो खर्च सगळा होतो सगळा. मजुरी हल्ली मजुरी आज 400-500 रुपये मजुरी जाते जवळजवळ. अशा प्रकारे जर 25 ते 30 हजारपर्यंत एकरी खर्च होतो सगळा, जे ट्रॅक्टर घेऊन नांगरटी अमुक तमुक सर्व.
तर हे भात काढणीला आलेलं होतं आणि अचानक अवकाळी पाऊस आणि लांबलेला पाऊस पण लांबला आणि अचानक मोसमी पाऊस पण सुरू झाला. त्याच्यामध्ये हे जे नुकसान झालेलं आहे तर ते आम्ही 100% त्याचे पंचनामे करणार आहोत आणि हे नुकसान 100%च आहे, आमच्या कृषी अधिकाऱ्यांचं पण म्हणणं आहे. तर त्याप्रमाणे पंचनामे करणार आहोत आम्ही आणि जे शासनाच्या दराने जे अनुदान जे देय आहे ते आम्ही सगळे देण्यासाठी प्रस्ताव शासनाला पाठवत आहोत.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.